हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शोषणात मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 9 सप्टेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, आयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. रात्री 9:54 सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. सायंकाळी 6:04 अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. मध्यरात्री 12:32 विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलवकरण आहे. सकाळी 9 वाजेनंतर तैतील करणाला सुरुवात होईल आणि रात्री 9:54 गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:26 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:45 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमानसद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे विशाखा नक्षत्रे वैधृती योगे कौलव करणे षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडापा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपत परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. इथे हा संकल्प संपलेला आहे मित्रांनो. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9 वाजेपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 12, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 12 आणि 15. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 15 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 15 आणि 16. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 15 आणि 16. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मित्रांनो आता माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ महादेवाची करू शकता आपण. आपल्या देवघरामध्ये करायची असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण जाणून घ्यावे, मगच हा निर्णय घ्यावा मित्रांनो. मंदिरात करायचे असेल तर काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही ठिकाणी प्राणप्रतिष्ठा आपल्याला पंडिताच्या माध्यमातून आणि विधिवत करायची आहे मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 15 आणि 16. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहिताचा संपर्क साधावा किंवा पंचांगधारक संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त आपल्यासाठी निवडा आणि त्यामध्ये तो आपल्या जो धार्मिक विधी आहे तो संपन्न करा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला त्यात काही प्रॉब्लेम येणार नाही, व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नव्याने आणखी काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे त्याची फलप्राप्ती आपल्याला मिळणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज दिवस आहे, दिवस चांगला नाही. दिनविशेष मित्रांनो, श्री बलराम जयंती, भगवान श्रीकृष्णाचे वडील बंधू मित्रांनो. भगवान श्रीकृष्ण त्यांना आपल्या गुरुच्या स्थानी मानत होते मित्रांनो. त्यांना भरपूर काही त्यांच्यापासून मदत झालेली आहे मित्रांनो. हे आपण त्यांच्या चित्रामध्ये पाहू शकता. सूर्यषष्ठी आहे मित्रांनो. सूर्यासंबंधी आपण विशेष सेवा काही करायची असेल तर करू शकता. कार्तिक दर्शन कार्तिक स्वामीचेही आपण घेऊ शकता. हा योग आहे मित्रांनो आजचा. आणि सायंकाळी 6:04 घबाड योग आहे. म्हणजे आपल्या जे महत्वाचे आपण जे काही काम कराल त्यात आपल्याला यश प्राप्त होईल घबाडासारखे. आणि यमघंट योग देखील आहे. हा यमघंट योग अशुभ योग आहे, जनन शांती संबंधी. तेव्हा याची शांती करावं लागते. या बाळा काही बाळ जे काही या वेळेच्या आधी जन्म घेतील मित्रांनो, त्यांची शांती, जनन शांती आपल्या राहत्या घरी पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची मित्रांनो. कारण हा योग जो आहे हा चालू पंचांगात दिला जातो, पुढील पंचांगात दिला जात नाही, म्हणून आपण हे विसरून जातो आणि जीवनामध्ये बाळाच्या अनेक प्रॉब्लेम उद्भवू शकतात मित्रांनो. तेव्हा हा जननशांतीचा जो आहे विषय लक्षात घ्यावा मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने आपल्याला काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळात देखील आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती करू नका, जेणेकरून आपल्याला राहू अपयश येईल आणि ते अपयश आपल्या पदरी पडेल असं काही करू नका. काम बिघडत असेल, बनत नसेल तर इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री आहे मित्रांनो. तो जवळजवळ 18 नोव्हेंबर काही दिवस स्तंभी होईल आणि नंतर मग 2-3 दिवसानंतर तो मार्गी होईल मित्रांनो. असा शनी जर आपल्याला शुभ असेल तर शुभ फळ मिळतील आणि अशुभ असेल तर अशुभ फळ मिळतील मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.